नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो. तर सकाळच्या वाजतेत बघा पाच, तर पाच वाजता आम्ही शेतावरती आलोय आपल्या जनावरांची दूध काढायला, शेण घाण वगैरे करायला. तर आमच्या बघा ह्या राधा, लक्ष्मी, माऊली या सर्वजण एकत्र बसलेले आहेत निवांत रवत करत. आणि ही बाहेर आमची लक्ष्मी आणि दुर्गा बसल्या. ही गाई आपली व्यायला झालेली आहे. तर बघूया आता कधी आपल्याला काय देत्या. तर चला, आपल्याला आज दिवसभर भरपूर काम आहे. तर मित्रांनो चला, माझं चाललंय बघा शेण घाण वगैरे करायचं, शेण काढायचं. आणि आज आप मी लवकर का आलोय हे पण सांगते. आणि गारठा भरपूर आहे, भरपूर म्हणजे भरपूर. शे घरापासून शेडपर्यंत येस तोपर्यंत एवढं थंडीनं ही झालं की बासच. तर यशराज, मी आणि विराज गाडीवरून आलोय आणि कारभारी लागलेत मधल्या रस्त्याने यायला, कारण की मोटर चालू करायची आहे आपल्याला. संध्याकाळची लाईट आहे, तर सकाळची सातला लाईट जाणार आहे मोटरीची. आपल्याला जनावरांना भरायचं आहे पाणी, त्यामुळं आज लवकर आलो आहे आम्ही शेडावरती. आणि मुलंही आले ती, कारण की गाडीवरनं यायचं म्हटलं तर विराजला गाडी येत नाही, त्यामुळं यशराज पण आला आहे, विराज पण आला आहे आणि मी पण. तर कारभारी यायला लागले त्या. मग नंतर पाणी भरायचं, जनावरांचे दूध वगैरे काढायचे आणि मग घरी जायचं. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आज लवकर सकाळ झालेली आहे आपली. आणि जनावरं बघा निवांत उभा आहे ते, अजून त्यांना चारा वगैरे टाकलेला नाही. आणि ही आयऱ्यासारखं डोळं कोणाचं चककते ते बघा. तर ह्यो आहे आमचा वाघ्या. तर वाघ्या बघा कसा लागलाय दंगा करायला. त्याला शेडवरती लाईट लागली की त्याला चालूच होतं त्याचं ओरडायला. तर चला शेण काढून घेते आणि नंतर पुढचा ब्लॉग, हा ब्लॉग नक्की कंटिन्यू करा. तर आज आपण काय काय करणार आहोत ह्या ब्लॉगमध्ये नक्की कळेल तुम्हासनी. तर आज हा स्पेशल होणार आहे ब्लॉग. तर मी का म्हणत्या हे तुम्ही पुढं बघा, म्हणजे कळेल तुम्हासनी की मी आज का म्हणते स्पेशल होईल हा ब्लॉग. तर स्वेटर घालून जाम झालेले आहे मी, कारण की भरपूर म्हणजे भरपूर थंडी आहे. घरापासून शेडपर्यंत येस्तवर एवढी थंडी वाजली की आले आले आम्ही शेकोटी केली शेडच्या बाहेर आणि हात पाय वगैरे शेकलं आणि नंतर मी शेण काढायला आल्या. तर चला बघूया कारभार कधी येते ते, तर शेण काढून घेते. पाणी भरून जनावरं धुवून नंतरच आपण दूध काढाय घ्यायची, कारण की जनावरं आता ह्याच वेळेस धुतली पाहिजे ती. आणि सकाळचं कसं विहिरीचं पाणी कोमट राहतं, जास्त थंड नसतंय.
पाहुणे बाय बोलत नाही काय? पाहुणे बायला सांगितले काय?
येईन की शोध.
तू घेतलं ना चटणी तुला?
घेतली काय?
त्यात भातात गेला सर्व. घे की अजून. हम्म. अरे घे की दाखवणार त्या.
लय नको.
घे.
तर मित्रांनो मैत्रिणींनो good news बघा, तर आपली गाई व्यायलेली आहे. तर मी आपल्या शेडच्या मूर्ती तोड आल्या तर तिथं मी वाडा गोळा करत होती कारभारीन मी, तर यशराज दंगा करत आला की गाई व्यायली म्हणून आम्ही बघाय आलो, तर खरंच व्यायल्या. तर आपल्या शेडावरती नवीन मेंबर आलेला आहे, तर बघू शकता. तर आत्ता पाच दहा मिनटं झाली गाई व्यायल्या त्याला. तर चला, हीच good news होती मित्रांनो मैत्रिणींनो. आणि ही good news मिळाली की शेतकरी खूप खुश होतो आणि तसंच आनंदाला उधाण येतं शेतकऱ्याच्या, कारण की आपलं गाई व्यायली की दूध चालू होतं डेअरीला आणि पैसा पण चालू होतो. तर आपली रोजची कमाई सुरू झाली असं म्हणतात शेतकरी. तर शेडावरचं सर्व काही आवरून आम्ही घरी आलो आहे. तर घरी आल्यानंतर यशराज विराजची मस्ती चालल्या. तर मित्रांनो मैत्रिणींनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.